तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. कुंडल येथे क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापू लाड यांच्या 14व्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. कुंडल येथे क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापू लाड यांच्या 14व्या पुण्यतिथीनिमित्त क्रांती अग्रणी साखर कारखाना कार्यस्थळावरील बापूंच्या समाधीस पुष्पांजली वाहून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उद्योजक उदय लाड, क्रांती दूध संघाचे चेअरमन किरण लाड, उद्योजक दिलीप लाड, क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांती स्कूलचे रणजित लाड, रत्नदीप लाड, विक्रांत लाड, राजेंद्र लाड प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी स्वर्गीय बापूंच्या समाधीवर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बापूंना आदरांजली वाहिली. बापूंच्यावर प्रेम करणारी अनेक मंडळी यावेळी उपस्थित होती, तर अनेकांनी बापूंच्या आठवणींना आपल्या शब्दातून उजाळा दिला. तसेच नाना पाटील विद्यार्थी वसतिगृह, क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापू लाड महाविद्यालयामध्ये क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापू लाड यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीकांत लाड, क्रांती कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, पृथ्वीराज कदम, सत्तेश्वर पाणीपुरवठा संस्थेचे अध्यक्ष अशोक पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, चंद्रकांत रोकडे, प्राध्यापक प्रताप लाड, गोविंद डुबल, महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अरुण पवार, वसंत लाड, उमेश पेटकर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी, क्रांती अग्रणी बापूंच्यावर प्रेम करणारे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच शेतकरी वर्गातील अनेक मान्यवरांनी बापूंना आदरांजली वाहिली.